जालन्यात जानकी महोत्सवाचा प्रचार नसल्याने कुणीही प्रदर्शनाकडे फिरकेना. स्टॉलधारक महिलांना पुरवले जाते निकृष्ट दर्जाचे जेवण. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा उमेद अंतर्गत कार्यरत असलेल्या महिला बचत गटाच्या वस्तूचे प्रदर्शन व विक्री महो जानकी महोत्सव दोन हजार पंचवीस जालना शहरातील कल्याणराव घोगरे स्टेडियमवर सुरू आहे. परंतु या प्रदर्शनाची कोणतीही जाहिरात किंवा प्रचार झाला नसल्याने या बचत गटाची उत्पादने खरेदी करण्यासाठी कुणीही फिरकत नसल्याचा प्रकार शनिवार दिनांक एक मार्च रोजी दुपारी चार वाजता उघडकीस आलाय. स्वर्गीय कल्याणराव घोगरे क्रीडा संकुल येथे जानकी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. मात्र या महोत्सवाचा कोणताही प्रचार प्रसार झाला नाही. त्यामुळे शहरात नेमके कुठे काय सुरू आहे हे कुणालाच कळायला मार्ग नाही. विशेष म्हणजे घरोघर वाटप करण्यासाठी पॉम्पलेट तयार करण्यात आले, त्यावर लाखो रुपये खर्च करण्यात आले, मात्र ते वाटप करण्यातच आले नाही. सदर पॉम्पलेट हे स्टॉलवर गठ्ठ्याने ठेवण्यात आल्याचे पाहायला मिळाले. जर हे पॉम्पलेट स्टॉलवरच ठेवायचे होते तर छापलेच कशाला, असा प्रश्न उपस्थित होतो. या महोत्सवाचा पुरेसा प्रचार प्रसार नसल्याने कुणीही या प्रदर्शनाकडे फिरायला तयार नाही. त्यामुळे आठ जिल्ह्यातून आलेल्या महिलांची उत्पादने विक्री होत नसल्याच्या प्रतिक्रिया महिलांनी व्यक्त केल्या आहे. दोन दिवसात केवळ शंभर ते एकशे पन्नास रुपयाची उत्पादने विक्री झाल्याने महिलांनी सांगितले. शिवाय महिलांना दिले जाणारे जेवण देखील निकृष्ट दर्जाचे आहे. काहींनी जेवण न करता गटाच्या महिलांकडूनच जेवण विकत घेऊन त्यावरच समाधान मानले. शिवाय महिला या अठ्ठावीस तारखेपासून सहा मार्च पर्यंत प्रदर्शनासाठी थांबणार आहेत. त्यामुळे त्यांच्या स्टॉलवर मोबाईल चार्जिंगची सुविधा देणे आवश्यक होते. मात्र कोणत्याही स्टॉलवर मोबाईल चार्जिंगची सुविधा दिली नाही. त्यामुळे महिलांनी मोबाईल चार्ज तरी करावा कसा आणि नातेवाईकांच्या संपर्कात राहून खुशालीचा निरोप द्यायचा कसा, हा प्रश्न महिलांनी उपस्थित केलाय. वस्तू विक्रीला प्रतिसाद मिळत नसल्याने काही बचत गटाच्या महिलांनी स्टॉल रिकामा करून निघून जाणे पसंत केले. त्यामुळे मोठ्या प्रमाणात स्टॉल रिकामेच असल्याचे पाहायला मिळाले. अनेक महिलांनी या स्वखर्चाने या ठिकाणी आल्या असून काहींना गाडी करून आणले गेले. मात्र जायचे कसे हे अजून स्पष्ट झाले नाही. शिवाय वस्तू विक्री होत नसल्याने घरी परत जायचे कसे हा प्रश्न महिलांना पडलाय.
वस्तुस्थिती आहे इथं, कारण की कसं यानं जे डेकोरेशन केलंय, व्यवस्था केली मान्य आहे, पण यानं पब्लिसिटी नाही केली.
अगदी.
जसं आम्ही हिंगोलीवरून आलो, माझा येसोर आणला, मी काळा काळा मसाला आणला, चहा मसाला आणला, हळद पावडर आणली, हा एवढं ते सामान घेऊन आलेली, कमीत कमी चार क्विंटल माल आलेला आहे. गाडी करून आली मी आणि मला खर्च लागला यासाठी. मी एक आशा घेऊन आलेली इथं की मला कस्टमर मिळतील, छान व्यवसाय होईल, माझा बिझनेस चांगला होईल, इथं सेलिंग पण चांगली होईल. पण इथं दोन दिवस झाले आज काहीच सेलिंग नाही, काहीच मार्केटिंग नाही. बघा ना सर, तुम्ही कॉम्प्रोमाइज करा ना, कोणीतरी आहे का इथं? गिरायकच नाही, मग आम्ही काय करावं इथं? बघा ना, हा दोन दिवस झाले आम्ही यायला सांगत आहे, पण हे काहीच पब्लिसिटी म्हणतात आम्ही काय गिरायक आणावं का? आम्ही म्हणत नाही ना.
कोण म्हणलं असं गिऱ्हाईक आणावं?
हा आम्ही नाही, चला जाऊ द्या, ठीक आहे, आम्ही म्हणत नाही तुम्हाला, पण तुम्ही काय करा, एक रिक्षा फिरवा, गाडी लावा, एवढा खर्च इथं करता ना, त्यामुळे हजार दोन हजार रुपये बाहेर खर्च करा ना. या लोकांना माहीत होऊ द्या. एक दोन महिला आल्या रात्रीला इथं जवळपासच्या शेजारच्या, त्या म्हणतात आम्हाला माहीत नाही इथं काय आहे म्हणून. आम्ही एक बघायला आलो की इथं लग्न आहे की कार्यक्रम आहे की काय आहे म्हणून असं बघायला आलो म्हणतात. आम्हाला माहीत नाही इथं जानकी महोत्सव आहे म्हणून, असं माहीत नाही म्हणतात. सरस आहे लागलेला माहीत नाही म्हणतात. मग ग्रामीण भागातून ह्या महिला घेऊन आलेल्या आहेत, काहीतरी आशा घेऊन आलेल्या आहेत इथं, तर त्याचं काहीतरी समर्थन झालं पाहिजे, अशी आशा आहे माझी, अशी अपेक्षा ठेवते.
बरोबर. बरं, जेवणाची व्यवस्था कशी आहे?
जेवणाची व्यवस्था तर नाही आवडली.
आवडलं नाही?
नाही.
का नाही आवडलं?
कारण की कसं आहे, जे जेवण आहे इथं काय फक्त कालची चपाती व्यवस्थित नव्हती, ठीक आहे आजची बनवली आहे, पण भाजीची व्यवस्था नाही बनवली.
म्हणजे एकंदरीत जेवण चांगलं देत नाही.
नाही.